आहेत, त्यांच्यासोबत आलेले आमचे आदरणीय वैराळकर सर आहेत. खरं तर आणि तुमच्या इथं काहीतरी ऋण असतात माणसावर, आणि त्यांनी इथं त्या ठिकाणी त्यांची जमीन वगैरे झाली, पण त्यांनी एक आपण काहीतरी देणं लागतो म्हणून शेवटच्या भंडाऱ्याला त्यांनी त्या ठिकाणी स्वीट आयटम माझ्याकडून असावा नाही का, ही जाणीव त्या ठिकाणी प्रत्येकाला असली पाहिजे. आणि खूप मोठं भगवंताची कृपा आहे. आणि मी तर नेहमी एक सांगत असतो की या जगातला सर्वात श्रीमंत माणूस जर कोण असेल तर टाटा बिर्ला, धीरूभाई अंबानी, नीतू अंबानी हे कोणीच नाही आहे. ज्याची अवलाद चांगली निघाली तो या जगातला सर्वात श्रीमंत माणूस आहे. आणि ते वैभव तर तुम्हाला दोघांना पण लाभलेलं आहे, तुम्ही भाग्यवान आहात. मला माहीत नव्हतं एवढं सगळं, पण मला गुरुजींचा फोन आला होता, मोंडाळ्याच्या सरांचा. त्यांनी सांगितलं माऊली असा योग आहे आणि तुम्ही या ठिकाणी आलात. लक्ष्मण बाबा तुम्ही या ठिकाणी बसला, सगळे महाराजांनी गोड मृदंग वाजवला आणि दोन्ही चॅनलवाले भैया नाही का. आता गणेश तर माझा पूर्वीचाच ओळखीचा आहे, आमची पहि आपली पहिलीच भेट आहे वाटतं, पहिल्यांदाच, हां नाही का. प्रसन्न दिसले मला दोघं पण. आणि आता मी काही म्हणत नाही कोणाला, शूट शूटिंग करायची शूटिंग करा नाही का. या शूटिंगचा एक फायदा होतो. आता हे कीर्तन एकदा झालं ना गायब, आता ते पुन्हा नाही घेता येत कुठं, ते झालं ते. आता माझ्या यूट्यूबला गेलेले कार्यक्रम मी पुन्हा महाराज ते आपण घेतला नाही मी पण नाही का, कारण ते चोरीला जातो तो माल. <laughs> विठ्ठल विठ्ठल असो, झालेली सेवा भगवंताच्या चरणावर समर्पित करतो. तुम्ही सर्व महाराज मंडळी म्हणजे बाबा. आणि जाताना एक शेवटचा संदेश देऊन जाईल. माझं जे आयुष्य आहे, कोणी काही म्हणू मला, लोक ट्रोलही करत असतील, फक्त समाज व्यसनमुक्त व्हावा त्याच्यासाठी मी समर्पित केलेलं आहे. लोकांना अनेक शंका कुशंका, त्या विठ्ठलदादाचं नामचं होतं, त्यांनी एक फार धुतला होता एकदा त्या फेसबुकवर, एकानं अशी थोडी कमेंट केली होती, खूप मोठं लय मोठं लिहिलं होतं आमच्या विठ्ठल भाऊनं नाही का. आता लोक म्हणतात, परंतु आपलं काम आपण चांगलं करत राहावं. माया बापा हो, या जगामध्ये व्यसनाचं प्रमाण जर सगळ्यात जास्त झालं असेल ना तर ते माळी, कोळी, तेली, तांबोळी, सुतार, कुमार, लोहार सगळ्या जाती धर्मामध्ये झालं. फक्त आमचं मुस्लिम बांधव याच्यामध्ये कमी आहे नाही का. माझ्याकडं सगळ्या जाती धर्माचे लोक व्यसनमुक्तीसाठी येतात आणि आज हजारो लोकांचे नाही तर लाखो लोकांचे परिवार याच्यामुळे बर्बाद होऊ लागले, याच्यामुळे अनेक परिवाराचा सत्यानाश होऊ लागला. म्हणून त्या ठिकाणी तुमच्या पाया पडून सांगतो, आमचे वानखेडे दादा पण येणार होते, आले की नाही मला माहीत नाही. तुमच्या त्यांनी व्यसनमुक्ती केंद्र टाकायचं म्हणले आणि मला गोळ्या औषध द्या. आता ते मी म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही या. आज येणार होते ते काही कारणास्तव आले नसतील कदाचित.
हो का? मी तुम्हाला सगळं सांगतो म्हटलं, कारण त्या गोळ्या औषधीची लाईन मला लावायला सात आठ दहा वर्ष लोक सांगत नाही, कोणाला कोणाला चांगलं व्हावं थोडं वाटतं नाही का? पण पण कोणाचंही चांगलं व्हावं हे वाटणारी एकमेव व्यक्ती जगात असते, तिला माऊली म्हणतात नाही का? मग ती आई असेल किंवा संत असेल नाही का? माझं तर मन आहे कोणी टाका, मी पूर्ण सपोर्ट करायला तयार आहे. कुठं का तुम्ही दारू सोडत नाही, फक्त ती सोडली पाहिजे. कुठलं का कोंबडं बाग दे ना, उठणं महत्वाचं, ते आपल्या डाल्या खालचं बोंबललं पाहिजे, अशातला काही प्रकार नाही नाही का? म्हणून आमचा तो प्रयत्न आहे, तो माझा धंदा नाही किंवा माझा व्यवसाय नाही, जे आहे ते सगळं उघड उघड आहे नाही का? आणि लोक विचार करतात सात आठ हजार रुपये, परंतु माझ्या परिसरातले डॉक्टर लोक, माझ्या गावकरी सगळे त्याच्यावर लक्ष आहे. सुरुवातीला मला त्रास झाला खूप, पण आता लोकांच्या लक्षात आलं याच्या मनात कुठल्याच याच्या पाठीमागं स्वार्थ भावना नाही आहे, त्याच्यामुळे सगळी माणसं सपोर्ट करतात आणि अशा पद्धतीने ते चालू आहे. आणि या व्यसनाचं सगळ्यात मोठं दुःख जर कुणाच्या जीवनात असेल तर माझ्या मायमाऊलीच्या जीवनात आहे. जिचा नवरा दारू पितो ना महाराज, जिचा मुलगा दारू पितो, तिला जाऊन त्या ठिकाणी एकदा विचारा की ती किती डिप्रेशनमध्ये आहे म्हणून. आणि म्हणून आपल्याला जर त्या ठिकाणी तो सावरायचा असेल, मला आता एका माणस एका पत्रकाराने मला प्रश्न केला की माऊली तुम्हाला काय घेणं आहे आणि तुमचा परिवार तर माळकरी आहे, तुमचा परिवार निर्व्यसनी आहे, मग तुम्ही हे कशासाठी करतायत? पण तुम्हाला सांगतो, आज आमच्याकडे हजारो हजारो लोक आज व्यसनमुक्त झाले आणि त्यांचे संसार आज उभे आहेत, आनंदात ते जगू लागले. आणि मी म्हणतो याच्यापेक्षा मोठं पुण्य असू शकत नाही. अष्टादशी पुराणेषु व्यासस्य वचनम द्वयम पुण्य परोपकाराय पापाय परपीडनम परहित सम पुण्य नाही भाई परपीडा सम नाही अधमाई. एका पुण्य ते परोपकार पाप ते परपीडा अनेक नाही जोडा दुजाई असे. आणि म्हणून जे लोक व्यसन करतात त्यांना अक्कल पाहिजे. एक माणसाचं मला इतकं बोलणं लागलं परवा परवा, तो काय बोलला मला माहितीये का? आता माझ्या गावातले आठ दहा लोक असे होते की दुकानाची सुरुवात तेच करत होते, सकाळी बवणी त्यांचीच होती, पण ते एका एकाला बाहेर काढून आम्ही त्याला बाहेर काढलं. एक माणूस मला काय बोलला, अरे म्हणे माऊली यायला पिऊ द्या, हे पितात म्हणूनच यायच्या बायकांनी हे आपल्याकडे रोजाना येतात, नाही तर रोजदार भेटणार नाही. म्हणजे किती लोकांची सोच गंदी आहे, याचा विचार आपण करायला पाहिजे. आणि मी मला त्यांनी विचारलं की तुम्ही का करता, तर देवाला जर एखादी गोष्ट करून घ्यायची असेल ना दादा, तर तो काहीतरी कारण घडवतो. मी लाईव्ह बोलतोय, मला जबाबदारीनं मी बोलतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये औरंगाबाद पूर्वीच, तर तिथं माझी मावशी राहते, कायगाव नावाचं गाव आहे. आणि माझ्या कशा कशासाठी मी का का करतोय हे, मला व्यसनमुक्तचा छंद का लागला आहे का, असा बऱ्याच लोकांना पडलेला हा प्रश्न आहे.
तर माझ्या मावशीच्या घरी जायचं मी लहानपणी, आणि माझ्या मावशीची पुतणी होती ज्योती नावाची, ती स्वाध्याय परिवारामध्ये होती. आणि मलाही स्वाध्याय परिवाराचा पहिल्यापासून छंद आहे. आणि कदाचित कीर्तनाचे पैसे मी ठराव करत नाही तर माझ्यावर तो पगडा बसला नाही का. माझे वडील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सानिध्यात राहिले आणि माझ्या वडिलांनी सांगितलं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आज सगळी जे नामांकित कीर्तनकार आहेत महाराष्ट्रातले कधीतरी असतील पण त्यांच्या यादीमध्ये मी जातो. पण मग समाजाचा काय कटू अनुभव येतो हे मी तुम्हाला नाही सांगू शकणार इथे. आणि मग ती निरपेक्ष भावनेनं स्वाध्याय परिवारात जायची. अवघं तेरा वर्षाचं वय, ऐका बरं मी हे का करतोय, कशासाठी मला ही प्रेरणा भेटली, कुठून भेटली, हे मी तुम्हाला आज लाईव्ह सांगतोय. आणि मग आम्ही लहानपणी सोबत खेळायचं, राहायचं, सोबत बागडायचं. आणि तो काळ एक आगळा वेगळा काळ होता. आणि मग तिचं वय अवघं दहा पंधरा वर्ष पंधरा वर्षाचं वय. आणि एक मैको कंपनी होती बघा अगोदर, ते प्लॉट होते सोलन पोलनचे, तुम्हाला माहित असेल, ते सोलन पोलनचे प्लॉट होते, ते दोरा पुंगळीचे प्लॉट असायचे अगोदरच्या काळामध्ये. मैको नावाची कंपनी, त्याच्यामध्ये तो मुलगा, पाच मिनिटाचं माझं कीर्तन राहिलं, तो <clears throat> तिथं सर्व्हिसला. मग त्यांनी मागणी घातली की बा आमच्या घरी ज्योती देऊन टाका. पंधरा वर्षाचं वय अवघं, तेव्हा काही एवढं वयाची आट नव्हती. आणि महाराज ती स्वाध्याय परिवारात जाणारी पोरगी, दोन टाइम त्या ठिकाणी त्रिकाल संध्या करणारी, पंधरावा नववा अध्याय गीतेचा पाठ, एवढं सुंदर आनंदाचा सुख सुखाचं त्या ठिकाणी वातावरण. आणि मग सर्व्हिसला आहे म्हणून मुलगी देऊन टाकली, देऊन टाकली. पहिल्या मुलाला गेली एकदम आनंदात आली, दुसऱ्या मुलाला गेली आनंदात आली, पण तिसऱ्या मुलाहून जेव्हा आली तेव्हा आईला दुरून पाहिले, डोळ्यातलं पाणी गळकन गालावर आलं. आईने विचारलं, मला काय झालं, का रडते ज्योती? सांगितलं, आई माझा नवरा दारुडे आहे, माझा नवरा दारू पितो. आईने तिला हृदयाशी घेतलं, जवळ घेतलं, सांगितलं बाळा आता तुला ऍक्सेप्ट करायचं आहे, जसं असेल तसं, परंतु त्या ठिकाणी तुला नांदायचं आहे, सुधरेल एक दिवस, हा माझा विश्वास आहे, तू भक्ती करते देवाची. आणि मग ती नांदायला गेली. आणि जात असताना सोन्याचा संसार जालन्याला कन्हैयानगर म्हणून आहे, त्याच्या बाजूला सुंदर त्याने बंगला, सुंदर घर बांधलं. घरासमोर लॉन्स, लॉन्सवर मस्तपैकी एक झोपाळा बांधला, मस्त तिथं झोका बांधला. आणि एक दीड वर्ष लग्नाला झालं आणि एक वर्षानंतर त्यांच्या प्रपंचाच्या वेलीवर एक सुंदर अशी कळी उमलली, सुंदर तिला मुलगी झाली. ती स्वाध्याय परिवारात असल्यामुळे त्या मुलीचं नाव त्याने वेदिका ठेवलं. वेदिका इतकी दिसायला सुंदर स्मार्ट पोरगी, छोटीशी, परंतु त्याचं पिण्याचं प्रमाण वाढत गेलं आणि ती दिसायला सुंदर असल्यामुळे त्या दारूमुळे तो कमकुवत झाला आणि तो कमकुवत झाल्यामुळे त्याच्या मनामध्ये संशयाचं वाघूर त्या ठिकाणी सुरू झालं.
नाही का? एक सांगू तुम्हाला, ज्याच्या परिवारामध्ये संशय घुसला, नवऱ्याचा बायकोविषयी असो की बायकोचा नवऱ्याविषयी असो, त्याच्या परिवाराचा सत्यानाश व्हायला वेळ लागू शकत नाही. लक्षात घ्या. त्याच्यासाठी संशय नका ठेवू मनामध्ये. पती पत्नी एकमेकापासून मोकळं व्हा. नाही का? मनातल्या ज्या भावना आहेत, तुमचे स्पंदन आहेत, ते मोकळे करा. म्हणून संशयाहून थोर आणि पाप नाही घोर, विनाशाची वाघूर प्राणी असे. म्हणून या संशय इतका घातक आहे. माझ्याकडे आज जवळजवळ पंचेचाळीस त्या ठिकाणी ऍडमिट आहेत माणसं दारू सोडायला आलेले, त्याच्यामध्ये संशयाचे शिकार झालेले सत्तर टक्के लोक असतील. का? अरे आपली पत्नी आहे, तिला कधीतरी प्रगट झालं पाहिजे. आपला पती आहे, प्रगट झालं पाहिजे. कुठंतरी व्यक्त व्हा, तुमच्या भावना मोकळ्या करा, तेव्हा तुम्ही आनंदानं जगाल. असं गुदमरल्यासारखं जीवन जगू नका. अशी माणसं डिप्रेशन मध्ये जातात आणि एक दिवस ते सुसाईड करायला मागे पुढे पाहत नाही. हे जीवन जगण्याचं सूत्र आहे. आणि मग तो जास्त प्रमाण वाढलं आणि मग तो काही बोलायचा तिला, तुला कोण भेटायला आलं होतं नाही का, का असं का तसं, अनेक त्रास देऊ लागला तो. आणि ती मुलगी छोटीशी सुंदर आणि पेल नसला की मस्त तिला झोक्यावर बसायचं, पोरीला मस्त दोघांनी झोपाळ्यावर त्या ठिकाणी झोका द्यायचा आनंदाचं. एक दिवस तिला सोमवार होता, पाच मिनिटाचं माझं चरित्र राहिलं नाही का, सोमवार होता, तिला उपवास असायचा सोमवार, आणि सोमवारचा उपवास तो तिकडंच मित्रामध्ये एन्जॉय करत फिरला, दारू पिला. आणि मग तिला वाटलं आता नवरा आला नाही, भूक लागली मला. तर संध्याकाळी तिनं जेवण करून घेतलं आठ साडेआठ वाजता. मग तो नऊ सव्वा नऊला आला, सांगितलं चल ताटं कर लवकर. तेवढ्यात तिनं सांगितलं माझं जेवण झालं. तेवढ्यात तो चिडला तिच्यावर, सांगितलं तुला लाज वाटत नाही, जेवली कशी काय माझ्या अगोदर, आपली संस्कृती काही, राम सीता तुला माहित नाही काय? प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझी बायको सीतेसारखी पवित्र असावी. की प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा सीता मातेनं सांगितलं मला सुद्धा तुमच्याबरोबर वनवासाला यायचंय. जी बिनू देह नदी बिनू बारी, तशी अनाथ पुरुष बिनू नारी. नाही का, साथ नाही सोडली महाराज. तसं प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझी बायको सीतेसारखी पवित्र असावी, त्यागी असावी, सीतेसारखी पवित्र असावी. मग ज्यांना असं वाटतं ना माझी बायको सीतेसारखी पवित्र असावी, त्यांनी सुद्धा गोदरेज कपाटाच्या आरशात पाहिलं पाहिजे मी रामासारखा आहे का म्हणून. तुम्ही रामासारखे असेल तर तुमची बायको निश्चितच सीता आहे. नाही का? आपण वाईट वागायचं आणि पत्नीकडून या अपेक्षा करायच्या, किंवा पत्नीनं वाईट वागायचं आणि पतीकडून रामासारख्या अपेक्षा करायची, ही कुठली संस्कृती आहे? आणि मग त्यानं तिला एवढं मारलं, तिला पोरगी झोपलेली होती, तिने सांगितलं याच्यानंतर मी अशी चूक नाही करणार, एवढा शेवटचा गुन्हा मला माफ करा, पहिला आणि शेवटचाच आहे. तशीच त्या ठिकाणी हसत हसत सकाळी लेक उठली, लेकीला काहीच कळालं नाही. आता ती पोरगी बालवाडीमध्ये जात होती, तिला सोडायची, ती रिक्षामध्ये त्या ठिकाणी शाळेमध्ये जायची, परत यायची, आणि एवढं दररोज चालू. दोन तीन महिने त्या गोष्टीला निघून गेले. आणि दोन तीन महिने निघून गेल्यानंतर यानं परीक्षाच पाहायचं ठरलं जणू काय तिची. आणि सुंदरपैकी तिनं वरण भात पोळी भाजी स्वयंपाक केला. त्या दिवशी सुद्धा तिला उपवास होता, मस्तपैकी स्वयंपाक केला. पण आठ वाजले, सव्वा आठ वाजले, हा घरी यायचा पत्ता नाही. इकडे लक्ष द्या.
आठ वाजले, सव्वा आठ वाजले, घरी यायचा पत्ता नाही. तेवढ्यामध्ये तो वाट पाहत होता, वाट पाहत होती ती. तेवढ्यात ती पोरगी आली, मम्मी ए आई जेवण करू ना आपण, भूक लागली मला. तेवढ्यात तिनं आपल्या लेकीला जवळ घेतलं, सांगितलं बेटा वेदू तू जेवण कर, पप्पा आल्याशिवाय नाही जेवणार आपण. सांगितलं मम्मी जेवणा मला भूक लागली. सांगितलं पप्पा आल्यावर जेव जेवू त्या ठिकाणी, पण तुला भूक लागली तर तू जेवण घे. त्या मुलीने सांगितलं येऊ दे मग पप्पाला, पप्पा आल्यावर आपण जेवण करू. नऊ सव्वा नऊ वाजले, पोरीला डुलक्या यायला लागल्या, तिला थोडी झोप यायला लागली. तिने सांगितलं वेदू तू माझ्याजवळ थोडी झोप, मग मी तुला उठवील पप्पा आले की. एका मिनिटात पोरीला झोप लागली. सव्वा नऊ साडेनऊ वाजली ना आतून कडी टाकली होती. साडेनऊ पावणे दहा वाजले, पोरीला शांत झोप लागलेली आहे. आणि तेवढ्या त्यानं दरवाजा ठोकला, ए घर उघड, घर उघड म्हटल्याबरोबर तिनं पहिल्याच आवाजात घर उघडलं. तेवढ्यामध्ये ते पाहिलं तर त्याचा अवतार बदललेला होता, तो पिलेला होता. तेवढ्यात त्यानं सांगितलं हरामखोर, पावणे दहा वाजू लागले, पहिल्याच आवाजात घर उघडलं, तू जागा कशी काय होती, कोण भेटायला आलं होतं तुला? ती म्हणली असं काय बोलताय तुम्ही मला, अहो तुम्ही असं काय विचार करताय माझ्याबद्दल, मी तसली नाही हो. तेवढ्यात सांगितलं शहाणपणा करू नको. आणि तिनं त्यानं तिच्या दोन तीन थोबाडीत मारल्या. तेवढ्यात तिने विचार केला, पहिले ते स्टोव होते बघा, तुम्हाला मी घडलेली हकीकत सांगतोय, ते स्टोव होते, त्याला हवा मारावं लागायची, पिन मारावं लागायची, त्याचं रॉकेल टाका टाकायचं, असा ते स्टोव अगोदरचे होते. त्या स्टोवसाठी आणलेलं रॉकेल होतं घरामध्ये. तिनं डायरेक्ट सांगितलं आता कधी एक चापड जरी मला मारली ना तुम्ही, मी डायरेक्ट आत्महत्या करून टाकेल, जळून गेल मी स्वतःला. तो दारूच्या नशेत होता दादा. सांगितलं तू काय जळून घेते हरामखोर, मीच तुला ठेवत नाही, तुझ्यासारखी असली फालतू बायको नकोय मला. असं म्हणून त्यानं ते त्या ठिकाणी ते कॅन काढली, फोडली, तिच्या अंगावरती ओतली आणि मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट आकाडी ओढली आणि तिच्या अंगावर त्या ठिकाणी टाकली. जोरात रडत होती. तेवढ्यामध्ये ती पोरगी झोपलेली होती. तिने विचार केला माझ्या आवाजानं माझी लेक उठेल, माझ्याकडे येईल, माझ्या लेकीचं कसं होईल. तेवढ्यात ती घराच्या बाहेर पडली रडत, तो पसार झाला. तेवढ्यात लोकांनी तिच्या किंचाळ्या ऐकल्या की ज्योतीला काय झालं, का रडते, लोक पळत आले, तिला कसं तरी विझवलं त्या ठिकाणी आणि तशीच पडली बाहेर. इलेक्ट्रिकचा खंबा त्या ठिकाणी जळत होता आणि साठ सत्तर टक्के ती भाजली होती, हाय हाय करत होती. तिची लेक शांत झोपलेली होती. तेवढ्यामध्ये शेजारच्या बाजारच्याने विचारलं, ज्योती काय झालं बाई, तुला तुझ्या नवऱ्याने नवऱ्याने जाळलंय का तुला? तेवढ्यात त्यानं विचार केला, मी जर माझ्या नवऱ्याचं नाव सांगितलं माझा नवरा जेलमध्ये जाईल, माझं काही सांगता येत नाही आता, आणि माझ्या लेकीचं कसं होईल. तेवढ्यात तिनं सांगितलं मला काहीच विचारू नका, माझ्या अंगावर चिमणी पडली आहे, मला काहीच विचारू नका, नाही का. आणि तेवढ्यात कोणीतरी सांगितलं कोणीतरी ॲम्ब्युलन्स घेऊन या, डोळ्यासमोर चित्र आणा, अशी ती कॉलनी आहे, तिथं इलेक्ट्रिकचा खंबा त्या ठिकाणी आहे, सगळे लोक त्या ठिकाणी जमा झालेली आहे, सगळ्या महिला त्या ठिकाणी रडतायत. एवढा चांगला स्वभाव तिचा होता, प्रत्येकाशी प्रेमानं वागत होती.
आणि तेवढ्यामध्ये तिचं लक्ष नाही का असं विचलित झालं. तेवढ्यामध्ये तिनं सांगितलं, सगळ्यांनी शांत बसा, गाडी यायच्या आत फक्त माझी एवढीच इच्छा आहे की मला एकदा माझ्या वेदीला पाहायचं आहे, एकदा जाता जाता मला माझ्या वेदिकाला एकदा बघायची इच्छा आहे, एकदा माझ्या लेकीला माझ्यापर्यंत घेऊन या ना. उपाशी लेक झोपली होती महाराज, दारू काय करले सांगता येत नाही. एकदा फक्त माझ्या लेकीला माझ्यापर्यंत घेऊन या, मला एकदा माझ्या लेकीला डोळे भरून पाहायचं आहे. तेवढ्या शेजारची बाई गेली, पोरगी शांत झोपली होती. तेवढ्यामध्ये तिनं तिला आवाज दिला, ए बाळा वेदू, ए वेदिका, ए बाळा उठ. तेवढ्यामध्ये तिला वाटलं माझी आईच आहे का. तेवढ्यात तिनं लगेच मिठी मारली, मम्मी पप्पा आले काय, आई जेवायचं का आपल्याला, उपवास सोड ना, तू जेवली नाही ना. तेवढ्यामध्ये त्या बाईनं सांगितलं, बाळा मी शेजारची काकू आहे, मी आई नाहीये. सांगितलं मग माझी आई कुठे आहे? तेवढ्यात आता ती बाई रडत होती, तुला काय सांगू रे बाळा मी की तुझी आई त्या ठिकाणी मरणाच्या वाटेवर उभी आहे, कदाचित तू आई वाचून पोरकी होऊ शकते. या जगामध्ये आई नाही तर काही नाही महाराज. जोपर्यंत माई लेकी एकमेकाच्या सोबत आहे ना, या जगामध्ये माहेरचा आनंद तोपर्यंत आहे जोपर्यंत माहेरातली प्रेम करणारी माय आहे. ज्या दिवशी माहेरातली प्रेम करणारी माय जाते त्या दिवशी कोणी शिल्लक राहत नाहीये. तंबाखूच्या पुडीसाठी साचलेला एक एक रुपया तिला माहित असतं माझी लेक घरी गरीब आहे, तिला मी त्या ठिकाणी सपोर्ट केला पाहिजे, म्हणून तंबाखूच्या पुडीसाठी साचलेला एक एक रुपया सपोर्ट करून ठेवती. त्या ठिकाणी तिला माय म्हणत असतात. एका माय कुणाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला? भाकरीचे त्या ठिकाणी चार तुकडे असावे आणि खाणारे पाच तोंड असावे, प्रत्येकाला भूक लागलेली असावी. त्यातली एक व्यक्ती बोलते, मला भूक नाही बाळा हो, तुम्ही जेवण करा. तिला माय म्हणतात, तिचं नाव आई आहे, तिला आई म्हणतात नाही का. तिचं ममत्व वेगळं असतं. तेवढ्यात तिनं सांगितलं एकदा फक्त मला माझ्या लेकीला. तेवढ्यात मग तिनं विचारलं त्या पोरीनं, काकू मग माझी आई कुठे आहे? तिनं उपास नाही सोडला अजून. सांगितलं बाळा तू फक्त शांतता धर. आणि तेवढ्यामध्ये तिनं बाहेर नेलं. सगळ्या बायाचा फुसफुस आवाज येत होता. ती सांगत होती, तुम्ही रडू नका बरं, तुम्ही रडताना पाहिले ना तर माझी लेक भांबावून जाईल, तुम्ही कोणी रडू नका. आणि तेवढ्यात तिनं तिच्या आईला पाहिलं, जी आई एकदम दिसायला सुंदर होती, दिसायला स्मार्ट होती, ती आई आता काळी भोर पडली होती. तेवढ्यात ती पोरगी गेल्याबरोबर आई म्हणून तिनं जोरात आवाज दिला. तेवढ्यात तिला त्या पोरीला हातात घ्यायची इच्छा होती, तिची मुके घ्यायची इच्छा होती, पण ती आपल्या लेकीला जवळ घेऊ शकत नव्हती. तिनं सांगितलं, बाळा रडू नको, काय झालं नाही माय, माझ्या अंगावर आहे ना दिवा पडला, आता येते मी दवाखान्यातून. तेवढ्यात ती पोरगी रडायला लागली. सांगितलं, मम्मी पप्पा कुठे आहे, मी कुणाच्या भरोश्यावर जगू सांग ना मला. लेकीची जात हुशार असते दादा, लेकीच्या जातीला जेवढं कळतं ना तेवढं मुलाच्या जातीला लवकर नाही कळत. आई सांग ना मग आता मी कसं करू. तेवढ्यामध्ये सांगितलं काही नाही. तेवढ्यात ती पोरगी म्हणली शेजारच्या काकूला, माझ्या मम्मीला आहे ना उपवास आहे, आई मी थोडा काला करून आणते आणि माझ्या हाताने मी तुला घास भरवते. तेवढ्यात तिनं सांगितलं नाही. तेवढ्या शेजारच्या महिलांना सांगितलं, माझी लेक अजून जेवली नाही, तिला तुम्ही जेवू घाला, तुमच्या मी पाया पडते, तिला तुम्ही जेवू घाला. आणि एक सांगते तुम्हाला, माझा आता काय होईल काही सांगता येत नाहीये.
कारण माझ्या लेकीला मी परत भेटते की नाही काही सांगता येत नाही. तेवढ्यात तिचं लक्ष त्या झोक्यावर गेलं. तो झोका आता शांत बसला होता. तो झोपाळा आता कधीच हलणार नव्हता. त्या झोक्याची किनकिन आता कायमची थांबली होती. त्या झोक्यावर आता कोणी कधीच बसणार नव्हतं. त्या झोक्यावर वेदिकाला आता त्या ठिकाणी कोणी झोकाही देऊ शकत नव्हतं आणि तिचा तो आनंद त्या ठिकाणी आता अटला होता. तेवढ्यात तिनं सांगितलं, माझ्या लेकीला जीव लावा. या जगामध्ये सिंधुताई सपकाळांचं वाक्य आहे माईचं की आई नाही तर काही नाही, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत सर्व काही आहे. ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी सगळं संपलं. तेवढ्यामध्ये ती सांगत होती, माझ्या लेकीला जीव लावा. तेवढ्यात ती पोरगी गेली, चिमुकले हात आपल्या आईच्या डोक्यावरून फिरवले. मम्मी तू जेवण नाही केलं ग, तू उपवाशीच आहे, तुला सकाळचा उपवास आहे, थोडं तरी खाना, माझ्या हातचे दोन घास खाना, जाता जाता तू दवाखान्यात जायचंय ना. तेवढ्यात त्या ठिकाणी गाडी आली आणि तेवढ्यात गाडी आल्याबरोबर तिला दोन चार लोकांनी उचललं, तिला गाडीमध्ये टाकलं. तेवढ्यात त्या आपल्या लेकीकडे पाहत होती, आपल्या लेकीकडे पाहत होती. तेवढ्यात तिनं त्या ठिकाणी जाता जाता आपल्या लेकीला त्या ठिकाणी हात केला. जणू काही ती लेकीला सांगत होती, आता तुझी माझी भेट होती की नाही माय सांगता येत नाही. गाडीमध्ये टाकलं, घाटीच्या दवाखान्यामध्ये आणलं संभाजीनगरला. आणि घाटीमध्ये आणल्यानंतर तिला ट्रीटमेंट सुरू झाली तिच्यावर. दोन तीन दिवसानंतर तिला माझी आठवण झाली, कारण तिला मी कीर्तन करत असल्यामुळे आवडा माझा स्वभाव तिला आवडायचा. तिने सांगितलं, माझी एक शेवटची इच्छा आहे, मला एकदा ज्ञानदादाला भेटायची इच्छा आहे. दादा म्हणायची तोंड भरून, ज्ञानदादाला मला भेटायची इच्छा आहे. त्यावेळेस काही नव्हतं. माझे एक मावस भाऊ मोटरसायकल राजदूत नावाच्या गाड्या होत्या बघा, ते घेऊन आले. तुझी आठवण करते म्हणले, सांगता येत नाही, तिचं खूप भाजलेली ती, काय होईल सांगता येत नाही. मला तिथं नेलं, मला पाहिल्याबरोबर ते डोळे भरून आले. तरी काय म्हणली माहिती आहे का, ज्ञानदादा माझा नवरा लई चांगला होता रे, दारू पिला ना तेव्हाच फक्त वाईट वागायचा. अशा लई मावल्या इथं बसलेल्या असतील की एवढा त्रास देऊन सुद्धा त्यांनी नवऱ्याला कधी नाव नाही ठेवलं, कारण ही माझी भारतीय संस्कृती आहे, कारण ही माझ्या भारतातली स्त्री आहे. हे का तिनं सांगितलं त्या ठिकाणी, दादा नाही का माझा नवरा लई चांगला होता, पण दारू पिला ना ज्ञानदादा मग मला त्रास द्यायचा, मग माझ्यावर संशय घ्यायचा. पण तुला एक सांगू, तू कीर्तनामध्ये देवधर्म सांगतो ना, कीर्तनामध्ये देवाबद्दल बोलतो ना तू ना, शेवटी पाच मिनिटं व्यसनाबद्दल बोलत जाय. तुझ्या कीर्तनात एका जरी माणसानं दारू सोडली ना ज्ञानदादा, तर माझ्यासारख्या मरणाऱ्या महिला नक्कीच वाचतील, हा माझा विश्वास आहे. आणि त्या दिवसापासून मी येड्यासारखं काही नाही कमवलं महाराज माझ्या जीवनात. मी ज्यांनी माझ्याकडून टिप्स घेतल्या ना कीर्तनाच्या, ते आज कोट्याधीश झाले, फॉर्च्युनर गाड्यामध्ये फिरू लागले. मी आज कसा जगतोय माझं मला माहिती आहे नाही का. परंतु कधी कधी असा विचार येतो, आपण एवढा त्यागी वृत्तीनं जीवन जगलो आणि एवढं करून ही माणसं जर ऐकत नसतील तर आपण दोन्हीकडून पण हुकलो का, असं कधी कधी मनात विचार येतो. म्हणून तुम्हाला जाताना एक शेवटचा संदेश देतो, व्यसनाच्या अलिप्त जीवन जगा. अरे वीस वीस वर्षाच्या पोरी विधवा होऊ लागल्या नाही का? एक नवरा दारुड्या, एक मुलगाला एक मुलगा झाला, एक मुलगी झाली, मेला तो. त्या मुलीनं कोणाच्या तोंडाकडे पाहून जगावं, तिनं कसं जगावं? आयुष्य तिचं सगळी बरबाद झाली ना ती, तिचं तारुण्य पण वाया गेलं आणि तिचा संसार पण वाया गेला त्या ठिकाणी. आणि म्हणून तिला तसंच जगावं लागतं. म्हणून आपल्या परिवाराचा विचार करून व्यसनातून मुक्त व्हा, हा शेवटचा संदेश या माध्यमातून तुम्हाला देतो. माझ्याकडून बोलताना काही चुकलं असेल तो माझ्या बुद्धीचा दोष आहे. जे बरोबर असेल ते माझ्या सद्गुरू गजानन महाराजांची, दादा महाराजांची कृपा. कोणीसुद्धा उठण्याचा प्रयत्न करू नये. न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमची विनीत असे. तुमच्या पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मदक्षमा करणे संती नाही अंगभूत युक्ती. नोहे हा उपदेश तुमचे बडबडलो शेष, तुमच्या कृपेच्या पुसने जन्मोजन्मी तुका म्हणे. जगामध्ये कुठल्याच व्यसनाला औषध नाही, तशी व्यसन सात सांगितले. द्युतमच मासम मदिरामच वेश्या मृगयार्थ चौर्यम परदार सेवा एतानि सप्त व्यसनानि लोके घोराती घोरम नरकम नयंती द्युतम. आता हे ऑनलाईन नाही, आता आमच्याकडं ते जंगली रमी वगैरे त्याचेसुद्धा आमच्याकडे पेशंट आहेत नाही का. याच्या नादी लागू नका. अरे ते मशीन आहे समोरचं, ते तुम्हाला हरवणार आहे, तुम्हाला मातीत घालणार आहे. दोन दोन चार चार करोड रुपये त्या ठिकाणी लोकांचे गेले आणि लोकांचे प्रपंच बर्बाद झाले. ऑनलाईन गेमच्या नादी लागू नका. द्युतम मांसाहार, मदिरा, वेश्या, परदार गमन, स्वतःची पत्नी चांगली असताना नाही का दुसऱ्या महिलांच्या नादाला लागणे हे सुद्धा एक व्यसन आहे. मी बोलत नाही, ज्ञानोबाराय बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये नाही का, हे असो आपुली वनिता कुरूप जरी झाली परी भोगिता तेची भली जिया परी. ज्ञानोबाराय सांगतात लोकांची धवलारे देखून या मनोहरे असती आपुली तणारे मोडावे केवी. म्हणून चांगल्या मार्गाने त्या ठिकाणी आपलं जीवन व्यतीत करा. हे जन्म बार बार नाही बरं नाही का, हा एकदाच मिळाला, याचा उपभोग त्या ठिकाणी आनंद घ्या याच्यामध्ये नाही का, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा असं त्या ठिकाणी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आणि तुमची कुठे दारू सुटत नसेल शक्यतो घरी मनानच सोडा, आणि नाही सुटत असेल मग शेलूदला आणून घाला नाही का. असं समजा साडेआठ हजार रुपये खिसा कापला माऊली महाराजांना आपला नाही का. कारण महाराज तिथं आता आम्ही दरवर्षी एक दोन मुलीचे लग्न करून देतो दरवर्षी. आता यावर्षी सुद्धा दोन मुलीचे लग्न करण्याचं सौभाग्य मला लाभलं नाही का. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथं भरपूर कामं करायचं आमचं. त्या आता एक भगवान शंकराचं मंदिर, तिथं नशामुक्तेश्वर महादेवाची स्थापना मला आमच्या महाराजांनी करायला सांगितली नाही का. आणि अशा पद्धतीनं ते कार्य चालू आहे. त्यात वैयक्तिक स्वार्थ कुणाचाच नाही आहे. अशा शंका कुशंका कोणी घेण्याचं काही कारण नाही. तुम्हाला सांगतो, माझी शेती चांगली आहे. आता शेतात मिरची आहे, आलं आहे, अद्रक आहे, शेती चांगली पिकते नाही का. मला फक्त गंगेचं पाणी जसं गंगेला अर्पण करावं, प पंधरा वीस दिवस ते पेशंट आम्ही तिथं ठेवतो. त्याचं खाणं पिणं राहणं, डॉक्टर, गोळ्या, औषध, सलाईन सगळं त्या ठिकाणी.
कसं परवडतं आमचं आम्हाला माहिती आहे, पण माझ्या परिसरातले डॉक्टर लोक माझ्यावर नितांत प्रेम करतात. कोणा आत्तापर्यंत कुठल्या डॉक्टरांनी मला फी नाही मागितली महाराज. मी जे दिलं असेल तेच त्यांनी घेतलं असेल. आणि माझ्या परिसरातला कुठलाही दुकानदार असेल, मी एवढी चिठ्ठी लिहून दिली असेल की मला एक लाख रुपयाचं सामान उधार लागतं, बारा महिने पैसे देणार नाही, तर कुठल्या दुकानदाराची हिंमत नाही मला फोन करायची. त्याच्यामुळं त्या ठिकाणी ते केंद्र चालू आहे. कुठलीही शंका कुशंका काही घेण्याचं कारण नाही, नाही का. कुठल्या कमेंट केल्यापेक्षा मला डायरेक्ट फोन करायचा काही शंका असेल तर. हे चांगलं कार्य चालू आहे. आणि दारूला औषध नाही कुठं. लोक मला विचारतात सुटते का? बिलकुल नाही, तो येता येताही पिऊ शकतो. हा माझा प्रयत्न आहे, नाही का. याचं भान ठेवा. आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये फी झाली. अशा केंद्रात जाऊन आलेले लोकंसुद्धा माझ्याकडे, त्यांनी कबूल केलं असं नाही महाराज. त्याचं कारण ही सद्गुरू गजानन महाराजांची, दादा महाराजांची कृपा आहे. असो झालेली सेवा भगवंताच्या चरणावर त्या ठिकाणी समर्पित करतो. कोणीसुद्धा उठण्याचा प्रयत्न करू नये. माझ्या सावलीसारखं माझ्यासोबत राहणारा आमचा पांडुभैया, नाही का, आमचा उमेश, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी माझ्यासोबत आली. आमचा चंदू, नाही का, सर्वांना धन्यवाद देतो. सर्व टाळकरी मंडळी कळत न कळत माझ्याकडून कोणाचं नाव घेतलेलं असेल त्याबद्दल क्षमा मागतो. तुमच्या गावात सगळ्या जाती धर्मातील माणसं नांदतात. सैलानी बाबा इथं जवळ आहे, काही झालं तरी चालेल गड्या, पण गावामध्ये जातीवाद करू नका. सर्वांनी एकमेकाशी प्रेमानं वागा. हेच खऱ्या अर्थानं सप्ताचं फलश्रुती आहे. कोणी हिंदू या मुसलमान, कोणी शीख बौद्ध आहे, अभिमान हा मला की मी भारतीय आहे. या वृत्तीनं प्रत्येकानं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आग लावण्यासाठी आमचा जन्म झाला नाही, बाग लावण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. एवढीच त्या ठिकाणी तुम्हाला संदेश देतो आणि थांबतो इथे. आमचे साऊंड सिस्टम आले बाबा, सिस्टम खूप सुंदर आहे. तुमच्या वयाच्या मानानं सेटिंग खूप सुंदर करताय तुम्ही, तुम्हालाही धन्यवाद देतो. आमचे दोन्ही सर या ठिकाणी एवढा वेळात वेळ काढून आले, त्यांनाही धन्यवाद देतो. आमचे वरुडचे बाबा, ही सगळी मंडळी, हे छोटे छोटे बालगोपाल, सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. कोणीसुद्धा उठायचं नाही. न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमची उन्नती तुमच्या पायाच्या प्रसादे. काही बोलिलो विनोदे मद क्षमा करणे संते नाही अंगभूत युक्ती नाही उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेच्या पोसने जन्मोजन्मी तुका म्हणे. उठायचं नाही कोणी. ज्ञानेश्वर
माऊली.